तर तुम्हाला मी सांगणार होतो की आपल्या गाडीच्या इंजिन कामासाठी किती पैसे खर्च झाले. तर बेसिकली इंजिन कामासाठी आपल्याला मटेरियल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आई आई आईने आत्ताच माझी जरा हजरी म्हणते, काय मला व्हिडिओ काढलेला आवडत नाही, ब्लॉग गावाला तमाशा दाखवतोय, काय करतोय असं म्हणते, खबरी देतोय.
यहाँ क्या ब्लॉगर
काय म्हणले आई? पाहू शकता हे झाले सगळे.
भैया चप्पल पहन के जाओ अंदर, चप्पल पहन के जाओ अंदर, जाओ अंदर, तो चप्पल पहन के जाओ,
हा चप ना अंदर नहीं जाने वाला मैं. ओके ओके, चप्पल पहन के जाऊ क्या? इथं मित्रांनो हे पाहू शकताय इथं वाट्यावर टाकली टाईल्स कशी दिसती.
तब चल जाएगा नहीं।
आणि हे बघा आत जायला टप्पा बनवलाय. एक नंबर. आता चला आज जाऊन बघू. आत त्याने ॲसिड वॉश करायचं आज, त्यामुळं ते जॉईंट वर टाकलंय रॉक. भाई ये किधर भी ऐसा काला काला नहीं दिखना चाहिए यार. बघा बाथरूम बिथरूम सगळं टकाटक झालंय तसं, एक नंबर, काय अडचण नाही. फॉल सिलिंग केलं होतं काय व्हायचंच नाहीये, पत्र्याचं का कशाचं. नाम बताओ यार तुम्हारा.
मेरा नाम घनश्याम, घनश्याम, राजस्थान।
हाँ घनश्याम, कहाँ से हो? राजस्थान. बढ़िया है, ये ऑलराउंडर है. ये बिगारी का भी काम कर सकता है, मिस्त्री का भी काम कर सकता है, सब काम कर सकता है भाई. हर मिस्त्री पहिले बिगारी होता है.
होता है।
चला जाऊया आता सुप्याला. मित्रांनो तर फायनल निघालोय आणि आता आज सांगतो तुम्हाला किती खर्च झाला गाडीला आणि अजून किती खर्च होईल टोटल अंदाजे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये हा सांगतो सगळं टोटल. चला गाडी आता इकडून निघाल अशी. ओके चला जाऊ सुप्यात जाऊन जा. यूट्यूबचं गणलं ॲडसेन्सचं दोन दिवस झालं ॲडच लागा नाहीत, तर ते पाहायला लागेल का होते. चलो मित्रांनो तर फायनली घरी निघालोय. आज काय दिवसात व्हिडिओ नाही काढला. हे आबांनी स्कूटर आणली, मी गाडी आणि बाकीच्या गाड्या पण असतात इकडंच. तर चला जाऊया. म्हणजे काय म्हणायचे, चला इथं गाडी लावली. मोठी गाडी का आणत नाही, कारण इथं लावायला सावली नाही, त्यामुळे आबा आणत नाही. मी तर नाही जास्त वापरत, तर आबाच वापरतात आमचे आबान भैया. तर इथं काय झालंय, सावली नसती दुपारची, त्यामुळं घरी शेडबीड आहे, घरीच ठेवतो. म्हणजे तरी दिवसात एक दोन चक्कर होत्या जसं सुपेल त्या गाडीचे. चला जाऊया, गाडी आपली परत संध्याकाळी चालू ठेवायची एक तासभर. ओके मित्रांनो तर आज सुप्याहून आलोय डायरेक्ट, म्हणजे घरी जा गेलो, हातपाय धुतले आणि डायरेक्ट इकडं आलोय. आज मग नॉनव्हेज खायला आलोय. बघूया काय लय गाड्या गर्दी दिसते इकडं. हॉटेल नाही सांगत नाव. चला कुठं आलोय.
मित्रांनो, तर जेवतोय आता. आज बघा चिकन थाळी खायला आलोय, लई दिवसात खातोय. जरा घरी काम चाललं असल्यामुळं त्यांनी घरच्यांनी पूजा केली होती त्याला पाडव्या दिवशी, त्यामुळं सव्वा महिना खायचा नाही, त्यामुळं आलोय आम्ही बाहेर. नाही तर घरीच का बनवते आमची आई, चांगली बनवते एकदम मस्त भाजी, त्यामुळं बाहेर यायचा प्रश्न येत नाही. काय म्हणशील ह्या गोष्टीवर? वहिनी पण चांगली बनवते, नाही तर म्हणायचा आईचं नाव घेत आहे. हा मित्रांनो, तर जेवण झालंय, लयच आयटम होते त्यामुळं काय संपलं नाही.
काय नाही बाबा.
मेन म्हणजे रश्यात चुरून भाकरी खाता आली नाही, लय आयटम होते थाळीत, त्यामुळं मला एवढं म्हणजे बेसिकच पाहिजे, थोडं सुकं आणि रसा असं म्हणल्यावर काय ते सगळं पिसीत अंड बिंड त्यात चुरून खायची मजा गेली सगळी. चल जाऊ दे आता, बिल देतात ते काय पाहिजे होतं. मित्रांनो, तर जेवण झालंय, इतकं फुल झालंय ना, त्यामुळं लय पळापळी नका करू बाबा. चालत चाललोय, गाडी वळण युटर्न घेऊन येणार लांबनं. हा गाव नाही आधी रात्रीचा काय भरोसा नाही, तुला रोडवर चालायची माहिती का?
स्पीडमध्ये आलो, गाडी इतकी स्पीडमध्ये चालते ना.
हं
बघ आता हे बघा पाहिली का टू व्हीलर टू व्हीलर
टू व्हीलर पण बुंगा माणूस उडवल किती. हा बाबा त्याला जाऊ द्या, चल.
नको चल.
समोर लाईट आल्या असल्यांना काय दिसायचंय तेव्हा, उडून जायची सहज.
तुला नाही पण समोरून लाईट येत.
मित्रांनो, घरी आलोय परत.
तू माझी
यश काय म्हणतोय?
गाडी होती ना उद्या?
आदित्य दे नेऊ का?
आ? नाही.
आदित्य
तुझी ठिकाण.
तुझी चड्डी काढ.
बाबा,
चला मित्रांनो, तर यश आता सांगतो यशने काय केलं आज. काय केलं तू?
मी सफरचंद खाल्लं.
सफरचंद खाल्लं. अजून कुठं कुठं गेलता, खेळला कुठं?
तोय कोय.
तुला बाहेर जाऊन देत नव्हती आज, तो बाहेर जाऊन देत नव्हती का आज?
हं? हं? हं?
चॉकलेट खातो यश. बॅच भारी चालली, मला झोप यायला लागली, पण आता काय का नाही, पाहूया मॅच थोड्या. मित्रांनो, तर जेवण करून आलोय आता घरी. तर तुम्हाला मी सांगणार होतो की आपल्या गाडीच्या इंजिन कामासाठी किती पैसे खर्च झाले. तर बेसिकली इंजिन कामासाठी आपल्याला मटेरियल आपण बारामतीहून पाच आठशेचं आणलं होतं. त्यानंतर इथं जवळपास ऑइल आणि ते पकडून इथं हजार रुपयाचं ग दुकानातनं मटेरियल गेलं, म्हणजे सहा पाच सहाशे आणि नाही सहा सहा आठशे झालं. त्यानंतर दो दोन एक हजार रुपये अजून त्यांची मजुरी मी दिली नाही फिटायची, पण दोन हजार रुपये मजुरी, म्हणजे हम्म, आठ आठशे टोटल खर्च आला ना. हा, आठ आठशे ती सोडून ते सहाशे रुपये हे जे वर्कशॉपचे राहिले, म्हणजे नऊ चारशे रुपये हम्म, खर्च झाला. आणि अजून इंजिन काम सोडून पण सर्व्हिसिंग करायची गाडीत, त्यामध्ये नऊशे रुपयाचं टा चेन किट टाकायला लागणार आहे, अं, तीनशे रुपयाचे लाईनर टाकायला लागणार आहेत, अजून एअर फिल्टर टाकायला लागेल अडीचशे रुपयाचा, अजून लाईटी हजार रुपयाच्या बसवायच्यात. अं, हा असं म्हणजे अजून हजार, दोन हजार, पाच, म्हणजे जवळपास अजून अडीच हजार रुपये, म्हणजे टोटल बारा हजार रुपये खर्च येईल आपल्याला ट्रिपला जायच्या अगोदर. तर चला, हे जिगल्या लयच लाडात आलाय. तर चला, तुम्हाला सांगितलं म्हणजे टोटल आपल्याला जवळपास नाही वे इंजिन कामालाच नऊ सहाशे हा रुपये खर्च आला. पण हाच खर्च मी बाहेर केला होता ना, त्यावेळेस मला जवळपास ते शोरूमला केला होता त्यावेळेस अं, पंधरा हजाराच्या आसपास आला होता. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय. लय जेवलो मी. तिकडं काय झालं माहिती का, चुरून खायचं ते पिसच जास्त होतं. चल हड, भाकरी टाकतो थांब. ओके, बाय बाय, सबस्क्राईब करा.